पावसाच्या कमी प्रमाणामुळे झालेल्या दुष्परिणामांना माणसासोबतच मुक्या जनावरांना देखील सामोरं जावं लागतंय. आटलेल्या विहिरी आणि ओसाड पडलेलं माळरान हे चित्र पशुमालकांच्या काळजात धडकी भरवणारं आहे. वाढते तापमान पाहता परिस्थिती अजून बिकट होऊ शकते हे लक्षात घेऊन जिल्हाधिकारी pune यांच्यामार्फत चारा छावणीसाठी भारतीय जैन संघटनेला आवाहन केलं गेलं आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत भारतीय जैन संघटनेनं पुरंदर तालुक्यातील यमाई शिवरी येथे 28 एप्रिल 2024 पासून चारा छावणी उभी केली. एकूण 500 जनावरांची क्षमता असणाऱ्या या चारा छावणीमुळे जनावरांच्या चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न मिटलाय, सोबतच पशुमालकांच्या चेहऱ्यावरची चिंता देखील मिटली. ओला सुका असा दोन्ही प्रकारचा चारा जनावरांसाठी उपलब्ध असतो. प्रत्येक जनावरांसाठी योग्य प्रमाणात चारा आणि पाणी उपलब्ध होईल याची काळजी इथे उपस्थित बीजेएसचे स्वयंसेवक घेत आहेत. रजिस्टर प्रमाणे खाद्य वाटप देखील केलं जात आहे. वेळेवर आणि पौष्टिक खाद्य चाऱ्यामुळे दुधाच्या गुणवत्तेत देखील बदल झाल्याचं पशुमालक सांगतायत.
चाऱ्यामुळे काय झालं, आता जे पहिलं आमचं जे घरी चारा वगैरे असायचा, तर त्या चारा आता इथं आल्यामुळं कडबा कुटी असल्यामुळं चाऱ्याचा आता चांगल्या पद्धतीने चारा मिळतोय कुटी करून. त्यांनी काय होतं, जनावरांना रवंथ करायला सोपं जातंय आणि त्यांनी दुधाचं प्रमाण थोडं वाढलं. पहिलं आमचं 16 लिटर दूध जात होतं, आता या 5-6 दिवसामध्ये आता त्याचं प्रमाण आमचं 20 लिटर झालं, म्हणजे 4 लिटर दूध वाढलं. आता आम्हाला रेट पडतोय 25 रुपये, तर 25 चौक 100, 100 रुपये वाढले. ऊसाचं प्रमाण चांगलं असल्यामुळं, 86चा ऊस रसदार असल्यामुळं त्यांनी काय होतंय, गुरांच्या अंगावर ताकद आणि जरा तरतरीत असं असल्यामुळे वाटतंय आम्हाला.
वाढत्या उन्हामुळे जनावरांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतं. त्यासाठी जनावरांची काळजी घेता यावी म्हणून डॉक्टर देखील दररोज तपासणी करतात.
कसली कधी
नाही नाही, उभी ती उंगरावाली.
खाती येते ना व्यवस्थित, फक्त माती चाटते ना.
खाती आपली टाकून. आपण कमी खाती आता.
माझं नाव अभिषेक इंगोले. मी आत्ता बेलसरच्या दवाखान्यात डॉक्टर म्हणून आहे. आत्ता सध्या इथं आत्ता छावणी असल्यामुळं रोज एक राऊंड मारणं अपेक्षित आहे. तर रोज येऊन काय जनावराला आपल्या खाद्य चाऱ्यासाठी सध्या कार्डची गरज आहे. कार्डवर आपल्या कार्ड मिळण्यासाठी मग ते काय बिल्ले वगैरेची आवश्यकता आहे. म्हणून मग एक राऊंड मारून ज्यांचे बिल्ले मारायचे तेवढे बिल्ले मारतो आणि जे आजारी जनावर असेल ते ट्रीटमेंट करून कोणाला AI करायचं असेल ते AI करतो.
बीजेएसचे ज्येष्ठ कार्यकर्ता रमेशजी नवलखा समर्पण भावाने या चारा छावणीची देखरेख आणि नियोजन लावत आहेत. निस्वार्थी कार्यकर्ते हीच बीजेएसची खास ओळख आहे.
गेल्या 40 वर्षापासून समाजाची अविरतपणे सेवा करण्याचं काम बीजेएसचे संस्थापक शांतीलाल मुथ्था करत आहेत. चारा छावणी ही देखील याचंच एक समर्पण उदाहरण आहे.